awazbaglancha.
Satana नगर परिषदेच्या भोंगळ कारभारामुळे शहरातील 60 फुटी रस्त्यावरील गटारीच्या चेंबरवर ठेवलेल्या जाळीमुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे. मागील काही दिवसांपूर्वी या गटारीच्या चेंबरवर ठेवलेली जाळी तुटून अपघात घडत असल्याबाबत awazbaglancha या वृत्तवाहिनीनं व काही दैनिकांनी बातमी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर झोपलेलं प्रशासन जागं झाले व त्यांनी एक लोखंडी जाळी बनवून त्या चेंबरवर ठेवली, परंतु ती जाळी ठेवून अपघात थांबण्याऐवजी वाढतच गेलेत. सदरचे चेंबर हे रस्त्याच्या मध्यभागी करण्यात आले असून त्या रस्त्यावर मुख्य भाजी बाजार व बँका असल्यानं मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या ठिकाणी योग्य उपाययोजना करणं गरजेचं असताना नगरपरिषद प्रशासन फक्त चालढकलपणा करून वेळ मारून नेत आहे. सदरच्या चेंबरवर फक्त लोखंडी जाळी ठेवून देण्यात आली आहे. लोखंडी जाळी सुरक्षितपणे बसवणं गरजेचं होतं, परंतु तसे न केल्यामुळं या जाळीमुळं रोज अपघात होत आहेत. सायंकाळच्या सुमारास भाजीपाला घेऊन जाणारे एक वाहन ह्या चेंबरवरून जात असताना चेंबरची लोखंडी पट्टी गाडीच्या ऑइल फिल्टरमध्ये अडकल्यानं त्या गाडीचं ऑइल फिल्टर तुटून वाहनाचं नुकसान झालं व रस्त्यावर ऑइल पडल्यानं 3 ते 4 वाहनं या ठिकाणी स्लिप होऊन अपघात झाले. स्थानिक तरुण व शिवाजीनगर मित्र मंडळाच्या सदस्यांनी पुढाकार घेत लगेच रस्त्यावर माती टाकत हे ऑइल पुसण्याचं काम केलं, परंतु नगर परिषद प्रशासनाला याबाबत स्थानिकांनी कल्पना देऊनही कुठलीही कार्यवाही झाल्याचं दिसून आलं नाही. आता नगर परिषद नागरिकांचा जीव जाण्याची वाट पाहत आहे, असा संतप्त सवाल नागरिकांनी विचारलाय.
वारंवार नगरपालिका प्रशासनाला अर्ज विनंत्या करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे एका गाडीचा ऑइल फिल्टरला ही जी काही उघडी पडलेली जाळी आहे, ही जाळी लागून या ऑइल फिल्टरचं नुकसान होऊन रस्त्यावर जे काही ऑइल पडलं, त्या रस्त्यावर पडलेल्या ऑइलमुळे एक मोटरसायकल स्वाराचा इथे अपघात झाला आणि त्याला दुखापत झाली. असे अपघात हे रोज होत असतात. हा कॉर्नरचा भाग आहे, 60 फुटी रोड आहे आणि या रस्त्याला मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते, तरीही रस्त्याच्या मधोमध जे काही इथे हे चेंबर बसवलेले आहे, चेंबरची जाळी तुटून काही महिने लोटलेले, परंतु प्रशासन डोळे असूनही न पाहता याकडे दुर्लक्ष करते. त्यामुळे वारंवार लोकांचं नुकसान होतं आहे, काहींच्या जीविताचं नुकसान होतं, काहींच्या वाहनांचं नुकसान होतं. याला पूर्णपणे नगरपालिका प्रशासन जबाबदार आहे.